श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. Jeewan Sadhana या आपल्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आजचा विषय हेडफोन लावून ऐका ही तुम्हाला मी विनंती करतो. तुम्हा सर्वांना मार्ग मिळून तुमचं चांगलं व्हावं हाच माझा उद्देश असतो आणि त्यामुळेच मागे जो मी तुम्हाला ठाणे येथील पत्ता मागच्या व्हिडिओमध्ये, आता जो मागचा व्हिडिओ मी अपलोड केला होता त्या व्हिडिओमध्ये जो काही ठाण्याच्या ठिकाणाचा मी तुम्हाला पत्ता दाखवला होता, मार्ग दाखवला होता, त्याला तुम्ही सपोर्ट केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. लक्षात घ्या, कोणतीही साधनाविधी ही मंत्राशिवाय कधीही पूर्ण होत नाही. प्रत्येक धार्मिक विधीमध्ये मंत्राचं हे पठण करावं लागतं. पूर्वीपासूनच मंत्रोच्चार आणि जप करण्याची आपल्याकडे परंपरा आहे आणि आपल्या शास्त्रामध्ये मंत्रोच्चाराचे फार विशेष महत्त्व आहे. बघा, कोणत्याही देवाला जर तुम्हाला प्रसन्न करायचे असेल, कुठलीही दैवी शक्ती किंवा कोणतीही शक्ती असेल ती जर तुम्हाला प्राप्त करायची असेल तर अशा वेळेला मंत्राचा जप हा करावाच लागतो. आता इथं यंत्र साधना वेगळी, मंत्र साधना वेगळी, टोणे टोटके वेगळे असतात. त्या सगळ्यांचा विषय मी पुढे एक एक करून एकेका व्हिडिओमध्ये घेणारच आहे. आता इथं महत्त्वाचा विषय काय आहे, जर तुम्हाला मंत्रजपाची पूर्ण माहिती नसेल तर ते मंत्र पठण करताना किंवा ती मंत्र चालू करतानाची पहिली विधी काय आहे या संदर्भात तुमच्याकडून चुका होऊ शकतात आणि ज्यामुळं तुम्हाला मंत्रजपाचं जे फळ हवं आहे किंवा मंत्र सिद्ध झाल्यानंतर ज्या कामासाठी आपण मंत्र सोडतो ते फळ पूर्णपणे मिळू शकत नाही. मंत्र म्हणजे नामस्मरण करणं, स हवनविधी करणं, सगळं काही त्याच्यामध्ये येतं. मग आता हा जो मंत्र आहे ह्या मंत्रामध्ये यश मिळणं किंवा अपयश मिळणं हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असतं. तुम्हाला कधी कधी असं वाटतं का की खूप प्रयत्न करून, खूप मंत्र म्हणून, एखादं पुस्तक वाचून देखील यश मिळत नाही, कोणीही विनाकारण काहीही बोलून जातं किंवा अपमान करून जातं आणि कोणतंही काम करण्याची मानसिकताच राहत नाही. मग त्यावेळेला तुम्ही योग्य उच्चाराने जर मंत्र म्हटलात तर त्या मंत्राने तो विलक्षण परिणाम तो मंत्र दाखवेल, करेल आणि त्या मंत्राने ती मानसिकता तुमची बदलेल. मग आता कोणतंही काम होणं हे आपल्या नशिबावर जरी असलं तरी आपण त्याच्यासाठी कसा प्रयत्न करतोय हे देखील महत्त्वाचं असतं. कारण या शक्ती प्राप्त करण्यासाठी सुद्धा जिद्द लागते.
तेव्हा आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला एक महत्त्वाच्या मंत्राची माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पण बाहेर जे मंत्र उपलब्ध नाहीत किंवा ज्यांची माहिती तुम्हाला सहज मिळणं शक्य नाही ते काम मी ह्या व्हिडिओंच्या मार्फत तुमच्यासाठी करतोय. तेव्हा आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. हा मंत्र म्हणजे काय हे तुम्हाला माहीत असेल नसेल मला माहीत नाही. माहीत असेल तर व्हिडिओला पॉज करा आणि मला सांगा की मंत्र म्हणजे नेमकं काय असतं. बघा, आज मंत्र म्हणजे नेमकं काय हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. जे शब्द किंवा एखादं वाक्य किंवा एखादी वाक्यरचना कोणत्याही दैवी शक्तीला प्रगट करण्यासाठी किंवा तिची शक्ती जागृत करण्यासाठी जर आपण एखादा शब्द किंवा एखादं वाक्य पुन्हा पुन्हा बोलतो तर त्याला त्या दैवी शक्तीचा मंत्र म्हणतात. आणि या मंत्रामध्ये वेगवेगळ्या दैवी शक्तींचे वेगवेगळे संकेत असतात. परंतु तुम्ही जेव्हा हे मंत्र उच्चारण करता किंवा म्हणता तेव्हा तुम्हाला या मंत्राची तुमच्या गुरूंकडून दीक्षा मिळणं फार आवश्यक आहे. आता गुरु म्हणजे नेमकं काय हे ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तुम्हा प्रत्येकांकडे गुरु आहेत. मानव रूपात जर गुरु नसला तर तुमचे ग्रामदैवत, तुमचे कुळदैवत हे तुमचे गुरुच आहेत, ते तुमचे आईवडील आहेत. तेव्हा ज्या वेळेला तुमचं डोकं चालत नसेल किंवा तुम्हाला मार्ग मिळत नसेल अशा वेळेला त्यांच्या चरणाजवळ जाऊन आपलं जे काय आहे ते म्हणणं मांडून त्यांच्याकडून काय उत्तर येतंय हे बघणं सगळ्यात फायद्याचं ठरतं. म्हणून लक्षात घ्या, कुठलाही मंत्र म्हणा. आता एखादा मंत्र तुम्ही अमुक एखादा मंत्र तुम्ही तुम्हाला वाटलं की आता मी हा जप करतो, मग मारुतीरावांचा मंत्र असू दे किंवा महादेवांचा मंत्र असू दे किंवा दुर्गादेवीचा मंत्र असू दे, तर कुठलाही मंत्र, गणपती बाप्पाचा मंत्र असू दे, कोणतेही मंत्र म्हणत असताना त्या मंत्रांची परवानगी तुमच्या गुरूंकडून, तुमचे गुरु जर असतील तर त्यांच्याकडून, किंवा मनुष्यरूपात तुमचे गुरु नसतील तर अशा वेळेला तुमच्या ग्रामदेवता, इष्टदेवता किंवा महादेवीच्या मंदिरात किंवा दुर्गा मातेच्या मंदिरात जाऊन तिथं विधी करावा लागतो. तो विधी पूर्ण करून त्यांच्याकडून परवानगी घेऊनच तुम्हाला मंत्र साधनेला सुरुवात करावी लागते. मग अशा वेळेला ते म्हणलेले मंत्र जलद रीतीनं परिणाम दाखवतात.
आता गुरूंकडून तुम्हाला जो मंत्र मिळेल त्याला गुप्तपणे ठेवणं हे तुमचं कर्तव्य आहे. नाहीतर मी अमुक एखादा मंत्र म्हणतो आणि मग मला त्या मंत्राचा परिणाम जाणवल्यानंतर मी बाहेर कुठेही कोणाला ओपनली सांगायला सुरुवात करेन की बाबा मी हा मंत्र म्हणायला सुरू केला आहे आणि मला त्याचे चमत्कार दिसताय, त्याचा फायदा दिसतोय, तर हे असं सगळीकडे सांगणं तुमच्यासाठी धोक्याचं आहे. त्यामुळं जो मंत्र तुम्ही म्हणता तो मंत्र कोणताही असेल, तो मंत्र मनातल्या मनात म्हणून गुप्त ठेवणं हे तुमचं कर्तव्य आहे, तरच त्याचा फायदा तुम्हाला होईल. एकदा तुम्ही मंत्र साधनेला आणि त्या मंत्राच्या जपाला सुरुवात केलीत की तुम्हाला तुमच्या रागावर, तुमचा जो राग आहे त्या रागावर कंट्रोल ठेवावा लागेल, कंट्रोल ठेवावा लागेल. जर तुमच्या रागावर तुमचं नियंत्रण नसेल तर कोणतीही दैवी शक्ती तुमच्या मदतीला येणार नाही. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणं, हिंसाचारापासून लांब राहणं हेच एका साधकाचं कर्तव्य असतं, हेच एका साधकाकडून हवं असतं त्या दैवी शक्तीला. त्यामुळे जेवढं तुमचं मनावर ताबा असेल, तुमच्या रागावर ताबा असेल, तेवढंच ते दैवी शक्ती त्या मंत्राला सिद्ध करून देण्यासाठी तुम्हाला मदत करतात. आजपर्यंत अशा बऱ्याच विधी, मंत्र आणि उपाय मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सांगितलेले आहेत आणि ह्याची माहिती मी पुढेही तुम्हाला देणार आहे. पण विश्वास तुम्हाला ठेवायचा आहे की कोणता मंत्र आणि कोणत्या उपायाचा कसा फायदा करून घ्यायचा हे सर्वस्वी मी तुमच्यावर सोपवतो. तुम्ही ते किती गुप्त ठेवणार किंवा तुम्हाला अजून कोणाला सांगायचं आहे किंवा तुम्हाला त्या उपायांची मस्करी उडवायची आहे, तुम्हाला संशय येत असेल तर ते बाबा सर्वस्वी तुमच्यावर आहे. पुल्लिंगी मंत्र, स्त्रीलिंगी मंत्र, नपुसकलिंगी मंत्र असे मंत्राचे अनेक प्रकार आहेत. त्या मंत्राचे प्रकार पुढे कधीतरी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गणपती बाप्पा तुम्हा सगळ्यांना माहीत आहेत. आपले गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि म्हणूनच कोणतंही कार्य करत असताना आपण गणपती बाप्पांची पहिली पूजा करूनच ते कार्य करायला सुरुवात करतो. आता आज तुम्हाला एक असा गणपती बाप्पांचा शक्तिशाली मंत्र देतो, जो मंत्र ओपन मंत्र आहे, म्हणजे त्या मंत्राला कधीही किलीत केलं नव्हतं. आता किलीत करणं म्हणजे काय तर हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता हा शक्तिशाली मंत्र काय आहे की हा मंत्र केवळ एकशे आठ वेळा जरी तुम्ही जप केलात तरी तो मंत्र जलद गतीनं म्हणजे लगेच सिद्ध होऊन जाईल. लक्षात घ्या, तुम्हाला जर सिद्ध पुरुष सापडत नसतील किंवा तुम्हाला वेळ नसेल, पण तुमच्या ह्या आयुष्यातून बघा, आपल्या आयुष्यात आपण कशासाठी कष्ट करतो, कशासाठी आपण एवढं झटतो, कारण आपलं आयुष्य सुखानं आणि समाधानानं आपल्याला घालवता यावं ह्यासाठी. आणि त्यासाठी तुम्ही दिवसातला अर्धा तास तरी देणार नसाल मग विषय फार अवघड होऊन जातो. आता तुम्हाला काय आहे विषय असा आहे की हा जो मंत्र आहे हा मंत्र एकशे आठ वेळा जरी तुम्ही जपलात तरी तुमच्या जप करण्याने सिद्ध होईल. पण त्यावेळेला तुमच्या काय करायचं आहे, मंत्राला बसण्याच्या अगोदर तुम्हाला काही महत्त्वाचं सांगतो बघा. ही जी मंत्राची साधना आज मी तुम्हाला सांगतोय, ही साधना, ही मंत्रजपाची पद्धत कृष्ण पक्षाच्या सुरुवातीला किंवा अष्टमीला किंवा चतुर्दशी ज्या दिवशी असेल किंवा विनायक चतुर्थी जेव्हा असेल तेव्हाच शुद्ध होऊन, म्हणजे आंघोळ करून दोन नंबरला जाऊन या साधनेला बसावं. कृष्ण पक्षाच्या सुरुवातीला किंवा अष्टमीला किंवा बघा तिथी कुठली आहे, कृष्ण पक्ष, बरोबर, त्याच्यानंतर अष्टमी जर असेल तर किंवा चतुर्दशीला किंवा विनायक चतुर्थी ज्या वेळेला असेल, लक्षात घ्या, विनायक चतुर्थी विनायक चतुर्थी जेव्हा असेल त्यावेळेला तुम्ही स्नान करून शुद्ध होऊन या साधनेला बसा. या मंत्राचा जर तुम्ही रोज जप केलात, मंत्र फार अतिशय सोपा मंत्र आहे. या मंत्राचा तुम्ही जर रोज जप केलात, जर तुम्हाला कोणी तांत्रिक क्रिया करत असेल, करणे करत असेल, काही तुमच्यावर मूठ कोणी मारली असेल, तुमच्यावर विनाकारण जळणारे, आजूबाजूला राहणारे लोक जे जळणारे असतील, जर जळणारे असतील, तुमच्या नोकरीच्या ठिकाणी जर जळणारे असतील, तर अशा वेळेला किंवा घरात भांडणं होत असतील, कुठलाही अपघात जर घडत असेल तर ते सगळं काही कमी होईल. भांडणं होणं, विनाकारण शत्रूने मागे लागणं किंवा नोकरीच्या ठिकाणी जो काही त्रास असेल तो स्वतःहूनच या मंत्राचा जप केल्यानंतर कमी व्हायला सुरुवात होते, याचा विश्वास ठेवा. हे सगळं काही अनुभव घेऊनच मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचत असतो. कारण काही जणांचे प्रश्न असतात की पहिले अनुभव घ्या आणि नंतर आम्हाला सांगा. मी सांगितलेलं किती प्रमाणात तुम्ही ऐकताय हे तुमच्यावर आहे. आता हा मंत्र मुक्त मंत्र आहे, म्हणजे या मंत्राला महादेवांनी कोणतंही बंधन घातलं नव्हतं. या विषयातला अभ्यास केल्यानंतरच आज हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणतोय.
नाहीतर काही प्राणी म्हणतात की याला कसं माहीत. त्या दिवशीच एका बाळानं कमेंट केली होती की ताकाला जाऊन म्हणे भांडं लपवू नकोस. आता तुमची मदत करत असताना हे असलं बोलून इतरांना ह्या चांगल्या उपायांपासून, चांगल्या वाटेपासून कसं दूर नेता येतं हे मला समजत नाही. ही बाद बोड्याची लोकं तुम्हाला पावला पावलावर भेटतील. तुमच्या मनात नकारात्मकता भरवणारे, तुमच्या मनात वाईट संशय आणून देणारे किंवा तुमच्या मनात एखाद्या गोष्टीला आड आपण अडथळा आणतो ना की हे करू नकोस, हे होईल का, अशी तुम्हाला पावलं पावली भेटतील. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी अजिबात म्हणत नाही. हिथं या आज हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत आलाय याचा अर्थ तुम्हाला ह्या मार्गातून बाहेर काढण्यासाठीच कुठंतरी त्या दैवी शक्तींनी तुम्हाला ह्या व्हिडिओपर्यंत पोचवलं. हा योगायोग असूच शकत नाही. व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोचला असेल आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्हाला चांगला मार्ग मिळेल याची खात्री मी देतो. कारण ह्यांचा प्रयोग, या मंत्रांचा प्रयोग केल्यानंतरच तुमच्यापर्यंत मी हा हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. मी माझं कार्य बघा करतोय, त्यामुळे तुम्हाला किती हे वापर करायचा आहे नाही करायचा आहे हे सर्वस्वी तुमच्यावर आहे. हा मंत्र कुठल्याही बंधनातला नाही, लक्षात घ्या. सात्विक मंत्र आहे, गणपती बाप्पांचा मंत्र आहे. तेव्हा रोज जर तुम्ही एकशे आठ वेळा हा मंत्र म्हटलात तर याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता या मंत्राची एक विधी तुम्हाला मी सांगतो, मंत्राची विधी सांगतो बघा. मंत्राची विधी काय आहे की तुम्हाला हा मंत्र रोज स्वच्छ होऊन शुचिर्भूत होऊन बसायचं आहे. पूर्वेला तोंड करून किंवा देव्हाऱ्याकडे तुम्हाला तोंड करून बसायचं आहे. आता हेडफोन लावून ऐका. जर कोणाची पत्नी तिचं जर बाहेर लफडं असेल किंवा कोणाच्या नवऱ्याचं जर बाहेर काही लफडं असेल किंवा समजा खूप प्रयत्न करून सुद्धा काम होत नसेल, मग ते कुठलंही काम असू दे, कुठलंही कायद्याचं काम असू दे किंवा इतर कुठलंही काम, व्यवहाराचं काम असू दे, मग ते काम जर होत नसेल त्यावेळेला काय करायचं लक्षात घ्या. कडुलिंबाच्या झाडाची मुळं घ्यायची आणि त्या कडुलिंबाच्या झाडाच्या मुळांपासून गणपती बाप्पांची मूर्ती बनवायची किंवा आकृती काढा त्या कडुलिंबाच्या झाडाची मुळं घेऊन आणि आपल्या देवघरासमोर तिथं ती मूर्ती किंवा ती आकृती ठेवून त्यांच्या समोर शरण येऊन बसून एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा.
जर आपली पत्नी आपल्या पत् आपल्या पत्नीचं बाहेर काय आहे असा संशय तुम्हाला असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की तिनं तिच्या तोंडाने कबूल व्हावं किंवा आपल्या नवऱ्याचं काही बाहेर असेल त्यानं कबूल व्हावं किंवा कोणी नात्यातला माणूस जर विनाकारण तुम्हाला त्रास देत असेल, कोणी मागं लागला असेल, तर अशा वेळेला अशा व्यक्तींचं नाव तिथं लिहून बाजूला कागदावर लिहून जवळ ठेवा आणि त्या म्हणजे त्या आकृतीजवळ त्या गणपती बाप्पांची मूर्ती जेव्हा तुम्ही त्या कडुलिंबाच्या झाडाची मुळं घेऊन बनवाल तेव्हा त्याच्या बाजूला घेऊन हे सगळं बोलायचं आहे. हे कागदावर त्या व्यक्तीचं नाव लिहून तिथं जवळ ठेवा तो कागद आणि मंत्र म्हणा. पण याचा उपयोग चांगल्या कामासाठीच करा. कुणाचं वाईट होऊ दे किंवा याचं असं वाईट झालं पाहिजे, तो रस्त्याला लागला पाहिजे, असा जर तुमचा हेतू असेल तर फटका उलटा पडला त्याला मी जबाबदार राहणार नाही. बाकी सर्व तुम्ही हुशार आहात. या मंत्राचा चांगल्या कामासाठी वापर करा. आता मंत्र अजून दिला नाही असं तुम्हाला वाटू शकतं, तर आता मंत्र स्क्रीनवर तुम्हाला दिसेल आणि हा मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी देत आहे, कारण असं डायरेक्ट ऑनलाईन मंत्राचा उच्चार करणं चांगलं नाही. त्यामुळे हे मंत्र उच्चार न करता मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर तुम्हाला दाखवतोय, तेव्हा त्या मंत्राचा तुम्ही लाभ घ्या आणि तुम्हाला काय फरक पडतोय हे मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही अवश्य सांगा. बघा, हे सगळं काही मी तुमच्यासाठीच करत आहे, तेव्हा तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. माझा कुठलाही व्हिडिओ रिकमेंडमध्ये लोकांना जात नाही, कारण हा विषय वेगळा आहे. इथं कुठलंही मी इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा कसलंही काही दाखवत नाही, मला त्यात रस देखील नाही. आपल्याला आयुष्य आपलं सुधरवायचं आहे आणि चांगला मार्ग चांगला मार्ग निवडून चांगल्या मार्गाने वाटचाल करून आपलं आयुष्य आपल्याला सुखानं आणि समाधानानं घालवायचं आहे, हाच माझा हेतू आहे. आणि त्यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा ही तुम्हाला विनंती करतो. मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याचा कृपया लाभ घ्यावा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. Stop recording.